खर्डी येथील जुगार अड्ड्यावर पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. एकूण एक लाख सत्तावन्न हजार रुपये रोख रक्कम व अठरा हजार रुपयांची अवैध दारू असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर, दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील खर्डी या ठिकाणी पप्पू अभंगराव यांच्या हॉटेलच्या मागे अवैध जुगार चालू असल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले, I P S madam Shrimati Anjana Krishna madam यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, P S I Bharat Bhosale, P S I Vikram Wadne, P S I Patil, P S I Sanjay Raut, police constable Sagar Gawali, police हवालदार मंगेश रोकडे, दत्तात्रय तोंडले, police head constable Vinayak Nalawade, police constable Tatya Gaikwad, चालक पोलीस कॉन्स्टेबल चाटे यांच्या पथकानं खर्डी येथील अभंगराव यांच्या हॉटेलच्या मागे सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास रेड केली असता एकूण वीस आरोपी अवैधरित्या पैशावर जुगार खेळत असताना मिळून आल्यानं सदर जुगार अड्ड्यावर जुगार खेळत असताना एकूण एक लाख सत्तावन्न हजार रुपये रोख रक्कम मिळून आल्यानं पंचांच्या समक्ष पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून ताब्यात घेतले. तसेच सदर ठिकाणी झेड झडती घेतली असता अवैधरित्या बाळगलेली एकूण अठरा हजार रुपये किमतीची विदेशी दारू मिळून आली. एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. अवैध जुगार अड्डा चालवणारा इसम पप्पू अभंगराव व इतर एकोणीस जणांच्या विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम चार आणि पाच, मुंबई दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले, I P S madam Shrimati Anjana Krishna madam यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, P S I Bharat Bhosale, P S I Vikram Wadne, P S I Patil, P S I Sanjay Raut, police constable Chandrakant Patil, A S I Dattatray Tondle, A S I Viju Gaikwad, police constable Sagar Gawali, police head constable Mangesh Rokade, police head constable Vinayak Nalawade, police head constable Tatya Gaikwad, चालक पोलीस कॉन्स्टेबल चाटे यांच्या पथकाने केले.